अकरा ऑगस्ट रोजी आहे श्रावणाचा तिसरा सोमवार आणि या दिवशी Shivamuth मूग वाहिले जाईल. शिवाय तिसऱ्या श्रावणी सोमवारी शततारका नक्षत्र असल्यानं या दिवशी पूजेचं महत्त्व अधिकच वाढलंय. श्रावण महिना हा भगवान शिव यांना समर्पित असतो आणि या काळातील प्रत्येक सोमवार हा विशेष महत्त्वाचा मानला जातो. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजे अकरा ऑगस्ट रोजी Shivamuth vrat आणि पूजा यांचं विशेष महत्त्व आहे. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत तिसऱ्या श्रावणी सोमवारी कोणती शिवामूठ व्हावी, पूजा कशी करावी, कोणते उपाय करावे आणि काय करावं काय करू नये याची सविस्तर माहिती. चला तर सुरुवात करूया. तिसऱ्या श्रावणी सोमवारी कोणती शिवामूठ व्हावी हे आधी बघूया. तर तिसऱ्या श्रावणी सोमवारी मूग ही शिवामूठ म्हणून शिवलिंगावर वाहिली जाते. मुगाची एक मूठ हाताने धरता येईल इतके धान्य घ्यावे. शिवलिंगावर मूग वाहताना उभी धरून व्हावी. मूग वाहताना आपण शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करावा किंवा नमः शिवाय शांताय पंचवक्राय शूलिने शृंगी भृंगी महाकाल गणयुक्ताय शंभवे या मंत्राचा किंवा शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा हा मंत्र तीन वेळा म्हणावा. आपल्याला जो सोपा वाटेल अशा मंत्राचा जप करत शिवामूठ व्हावी. काही ठिकाणी विशेषतः स्त्रिया पुढील प्रार्थना करतात, ती म्हणजे शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननंद जावा भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा आणि मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. तर अशा प्रकारे आपापल्या पद्धतीनुसार आपण शिवामूठ वाहून शिवाला प्रार्थना करावी. मुगाची शिवामूठ वाहिल्यानं भगवान शिव प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात असं सांगितलं जातं. शिवाय हे व्रत विशेषतः विवाहित स्त्रिया सासरच्या लोकांचं प्रेम आणि सौख्य मिळवण्यासाठी करतात. दानाची परंपरा जोडणारी ही प्रथा असून अन्नधान्य दान केल्यानं पुण्य मिळतं आणि जीवनातील कष्ट कमी होतात असं सांगितलं जातं. आता श्रावणी सोमवारी शिवपूजा आणि व्रत यथाशक्ती करावं. या दिवशी काय करावं तर सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावी. व्रताचा संकल्प घ्यावा. संकल्प घेताना मनात भगवान शिव आणि पार्वती मातेचं ध्यान करावं. उपवास करावा. शक्य असल्यास निराहार उपवास करावा किंवा एक भुक्त म्हणजे एक वेळचं जेवण करावं. आजारी व्यक्ती, गर्भवती महिला किंवा ज्येष्ठ नागरिकांनी रात्री हलकं भोजन घ्यावं किंवा तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार आपण हे व्रत करू शकता. अगदी शक्य नसेल तर आपण फक्त उपासना करावी. घरातील शिवलिंग किंवा मंदिरातील शिवलिंगाची पूजा करावी. शिवलिंग उपलब्ध नसल्यास भगवान शिवाचं चित्र किंवा पाटावर ओम नमः शिवाय असं लिहून पूजा करावी. पूजेसाठी आवश्यक साहित्य म्हणजे गंगाजल, दूध, दही, पंचामृत, बेलपत्र, पांढरी फुलं, अक्षता, चंदन, अगरबत्ती, तुपाचा किंवा तेलाचा दिवा, साखर, फळे, सुपारी. पूजेसाठी पांढरे कापड पाटावर अंथरावे, त्यावर तांदूळ ठेवून शिवलिंग स्थापित करावं आणि तिसरा श्रावणी सोमवार असल्यानं Shivamuth वाहण्यासाठी मूग घ्यावे. शिवलिंगावर प्रथम पाणी, नंतर दूध, दही किंवा पंचामृतानं अभिषेक करावा.
अभिषेक करताना पंचामृतम स्नानम समर्पयामी, सुधामृतम स्नानम समर्पयामी असं म्हणावं. अभिषेकानंतर शिवलिंग स्वच्छ पाण्यानं धुवून कापडानं पुसावं. शिवलिंगावर चंदन, अक्षता, बेलपत्र, पांढरी फुलं, साखर, फळं अर्पण करावीत. तुपाचा किंवा तेलाचा दिवा प्रज्वलित करावा. दिव्याखाली चौरंग किंवा चिमूटभर तांदूळ ठेवावेत. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. सोमवारची कथा वाचावी आणि आरती करावी आणि मुगाची शिवामूठ व्हावी आणि आधी सांगितल्याप्रमाणे मंत्रजाप करावे, प्रार्थना करावी. त्यानंतर संध्याकाळी किंवा प्रदोष काळात म्हणजे सूर्यास्तानंतर बेलपत्र वाहून उपवास सोडावा. उपवास सोडताना हलकं भोजन म्हणजे सात्विक अन्न घ्यावं. पाच वर्ष हे व्रत पूर्ण केल्यानंतर उद्यापन केले जातं. यथाविधी शिवलिंगाची पूजा करून गरजूंना, आपतिष्टांना भोजन दान करून भेटवस्तू आणि दक्षिणा द्यावी. आता हा श्रावणाचा तिसरा सोमवार असल्यानं शिवामूठ मूग व्हावी. याही व्यतिरिक्त मनोकामना पूर्तीसाठी काही विशेष उपाय या दिवशी केले जाऊ शकतात. ते म्हणजे शिवलिंगावर मध अर्पण करावं. यामुळे आर्थिक यश मिळतं आणि अडथळे दूर होतात. शिवाय मनोकामना पूर्तीसाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातोय. याचबरोबर सासरच्या लोकांचं प्रेम मिळण्यासाठी विवाहित महिलांनी शिवामूठ वाहताना आधी सांगितल्याप्रमाणे प्रार्थना मनोभावे करावी. याचबरोबर अगदी काहीही जमलं नाही तर शिवलिंगावर फक्त गंगाजल आणि दुधाने जलाभिषेक करावा. यामुळेही आपल्या जीवनातील सर्व कष्ट दूर होण्यासाठी मदत मिळते असं सांगितलं जातं. शिवाय या दिवशी दिवसभर नामस्मरण करावं किंवा न जमल्यास अगदीच ओम नमः शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. त्याचबरोबर श्रावणी सोमवारी बेलपत्र वाहण्यालाही खूप विशेष महत्त्व आहे. त्यामुळे फक्त एकशे आठ बेलपत्र आपण शिवाला अर्पण करत शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करावा आणि मनोभावे प्रार्थना करावी. यामुळेही आपल्या मनोकामना पूर्ण होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. आता श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारी काय करावं आणि काय करू नये, तर अनावश्यक वस्तू अर्पण करू नये. शिवलिंगावर केतकीची फुलं, लाल फुलं अर्पण करू नये. हळद, कुंकू, सिंदूर किंवा रोडी अर्पित करू नये. पूजा करताना अशुद्धता टाळावी. मनात नकारात्मक विचार आणू नये. भक्तिभावानं पूजा करावी. शक्यतो उष्टे अन्न खाऊ नये. सात्विक भोजन करावं. अभिषेक करताना मूक राहू नये. हर हर महादेव किंवा भगवान शिवाच्या कोणत्याही मंत्राचा जप करावा. याचबरोबर पूजा करताना थेट दिवा लावू नये. दिव्याखाली चौरंग किंवा तांदूळ आवर्जून ठेवावे. दिवा जमिनीवर ठेवू नये. याचबरोबर मुगाची मूठ उभी धरूनच व्हावी, अन्यथा पूजेचं फळ कमी होऊ शकतं असंही सांगितलं जातं. त्याचबरोबर भगवान शिवाला नैवेद्यात तामसिक अन्न अर्पण करू नये, ज्यामध्ये कांदा, लसूण याचा उपयोग होणार नाही याची दक्षता घ्यावी. याही व्यतिरिक्त उपवासादरम्यान अनावश्यक खाणं पिणं टाळावं. पूजा करताना अहंकार किंवा अभिमान बाळगू नये. नम्रपणे आणि भक्तिभावानं पूजा करावी. श्रावणी सोमवारी शिवामूठ वाहण्याचं आणि या व्रताचं महत्त्व काय, तर शिवामूठ हे व्रत विशेषतः विवाहित स्त्रिया सासरच्या लोकांचं प्रेम, सौख्य आणि कुटुंबातील सुख शांतीसाठी करतात. शिवाय शिवामूठ वाहिल्यानं अन्नधान्य दानाची परंपरा जोपासली जाते. हे दान गरजूंना द्यावं, ज्यामुळे पुण्य मिळतं. आता अकरा ऑगस्ट रोजी तिसरा श्रावणी सोमवार आहे.
या दिवशी शततारका नक्षत्र आहे, ज्यामुळे या दिवशी पूजेला विशेष महत्त्व आहे. पूजा सकाळी, दुपारी किंवा प्रदोष काळात करावी. रोजच्या जबाबदाऱ्यांमुळे वेळ मिळत नसल्यास रात्रीही पूजा करता येऊ शकते. जर शिवमंदिरात जाणं शक्य झालं नाही तर घरी शिवामूठ व्हावी आणि नंतर ती गरजूंना दान करावी. तर तिसऱ्या श्रावणी सोमवारी मुगाची शिवामूठ व्हावी, यथाविधी शिवलिंगाची पूजा करावी आणि उपवास पाळावा. तर श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारी आपणही मंत्रोच्चार, बेलपत्र, गंगाजल आणि मध यांच्यासोबत पूजा केली तर ती अधिक प्रभावी ठरू शकेल. अनावश्यक वस्तू मात्र अर्पण करणं टाळावं. अशुद्धता आणि नकारात्मक विचार टाळावेत. या व्रतामुळे भगवान शिव प्रसन्न होऊन भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात आणि सासरच्या लोकांचं अपार प्रेम विवाहित महिलेला प्राप्त होतं असं सांगितलं जातं.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.